नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, ऑफिशियली NTAकडनं नीटची OMR आणि ॲन्सर की पब्लिश झालेली होती. या ठिकाणी ॲन्सर की आणि OMRला चॅलेंज करण्यासाठीचे ऑप्शन्स पण उपलब्ध होते. आता लवकरच NTAकडनं फायनल ॲन्सर की रिलीज होईल. ज्या क्वेश्चन्सला घेऊन काही विद्यार्थ्यांनी ऑब्जेक्शन्स घेतलेले असतील, तर ते ऑब्जेक्शन जर योग्य असतील तर NTAच्या ॲन्सर कीमध्ये काही अंशी बदल होऊ शकतो. अदरवाईज नॉर्मली ॲन्सर की बदलत नाही. विथ प्रूफ जर काही ऑब्जेक्शन्स असतील विद्यार्थ्यांचे, जे NCERTच्या सिलेबसला किंवा बेस्ट जे बुक्स आहेत त्याला धरून जर काही असतील, तर ते काही अंशी तिथं मान्य करून NTAकडनं ऑफिशियल ॲन्सर की रिलीज होईल. परंतु जेव्हा OMR plus official answer key release झाली, तेव्हा बऱ्यापैकी विद्यार्थ्यांनी त्यांचे स्कोअर काढले आणि परत एकदा अनेक व्यक्तींकडून या वर्षीचा कट ऑफ साधारण काय राहील याचे व्हिडिओ परत एकदा सुरू झाले. आपणही बरेचसे व्हिडिओ, या पद्धतीचे व्हिडिओ यूट्यूबवर बघितले असतील, फेसबुकवर बघितले असतील. यामुळं आम्ही पण जेव्हा व्हिडिओ पोस्ट करतो तेव्हा बऱ्याचदा कमेंटमध्ये हे नक्की येतं आम्हाला की आमचे इतके मार्क आहे तर आमचं काय होईल, ॲडमिशन मिळेल का, विशेषतः MBBSच्या संदर्भात. यावर्षी ओव्हरऑल सुरुवातीपासून पेपर डिफिकल्ट होता, त्यामुळं कट ऑफच्या बाबतीत एवढा हाईप तयार करून ठेवला आहे की आता 300वाला पण विचारतोय की आम्हाला MBBS मिळेल का. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे, कट ऑफ नक्की कमी होणार, त्यात काही दुमत नाही. पेपर डिफिकल्ट होता, परंतु MBBSच्या जागा अगदी मोजक्या आहे. त्या जागासुद्धा कॅटेगरी वाईज डिवाईड होतात. साधारण महाराष्ट्रामध्ये जे एकूण 7,500 सीट्स असतील त्या वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये डिवाईड होणार आहे. बऱ्याचदा व्हिडिओ बनवताना या गोष्टीचा विचार केला जात नाही. आज महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 12 प्रकारचे रिझर्वेशन आहेत. SC, ST, NT1, NT2, NT3, VJNT, SBC, OBC, SBC, EWS, SEBC आणि जनरल कॅटेगरी आहे. त्या जागा वेगवेगळ्या कॅटेगरीत डिवाईड होत असताना विद्यार्थी संख्यासुद्धा प्रचंड मोठी आहे. मी यापूर्वीसुद्धा बरेचसे व्हिडिओ पोस्ट केलेले. मी एकच सांगण्याचा प्रयत्न केला, पालकांना उगाच बरं वाटावं म्हणून काहीही फेक माहिती देणं माझा स्वभाव नाही. अर्थात त्यांच्याकडे कुठलाही ऑथेंटिक डेटा नाही आहे आणि माझ्याकडेही नाही आहे, पण मी एक लॉजिकल गोष्ट सांगतो. ज्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या वतीनं जी परीक्षा म्हणजे CET सेलची जी प्रक्रिया राबवली जाते ॲडमिशनची, जिथं साधारण सेमी गव्हर्नमेंटचा कट ऑफ 600 होता, तो साधारण आपण सुरुवातीच्या टप्प्यामध्ये 500 म्हटलो होतो. परंतु आता जेव्हा बरेच मार्क विद्यार्थ्यांचे समोर येतात तर त्या केसमध्ये कदाचित तो आता 480पर्यंत येईल असं माझंसुद्धा आता मत आहे.
परंतु तो लगेचच 400पर्यंत जाईल असं होणं नाही. आपण ऑलरेडी 120 मार्कांनी खाली पकडतोय. गव्हर्नमेंटच्या बाबतीत जो कट ऑफ मागच्या वर्षी 630पर्यंत थांबला, तो कट ऑफसुद्धा आता काही लोक 450 सांगतायत, 460 सांगतायत. तर एवढं मोठं दरी होणार नाही. त्याचं कारण असं आहे, ऑन अन ॲव्हरेज महाराष्ट्रामध्ये ज्या 2-2.5 लाख विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली, अजून आकडा आपल्याकडे उपलब्ध नाही. NTA जेव्हा रिझल्ट पब्लिश करेल तेव्हा हा आकडा पण समोर येईल, परत त्यावेळेस तुम्हाला मी बोलेलच. परंतु जे 2-2.25 लाख विद्यार्थी परीक्षेला अपेअर होते, तर या 2-2.25 लाख मुलांमध्ये 3-3.5% विद्यार्थ्यांनी जरी चांगले गुण घेतलेले असतील तरीही हे मार्क म्हणजे हे महाराष्ट्रातल्या MBBSच्या जागा संपून जातात. ते वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये कट ऑफ कमी जास्त असेल, याच्यात काही दुमत नाही. जसं की आता ओपनचा कट ऑफ, EWSचा कट ऑफ, OBCचा कट ऑफ, NTC आणि NTDचा कट ऑफ हा बऱ्यापैकी हायर साईडला असतो. त्यानंतर VJNT, NTB आणि SC category याचाही कट ऑफ जरा मिळता जुळता असतो. त्याही खाली STचा कट ऑफ असतो. SEBCचा कट ऑफ बऱ्यापैकी ह्या बाकीच्या 5 कॅटेगरी सुरुवातीला उल्लेख केला त्यापेक्षा खाली असतो. परंतु तो डायरेक्ट 400पर्यंत जाईल म्हणजे आता माझा जो फोन आहे तो दिवसभर मला घ्यायचंच काम राहिलेलं नाही सध्या, कारण नॉर्मली पालकांचे फोन येतात तर तेव्हा ही विचारणा होते, सर 300 मार्क आहे MBBS मिळेल का, सर 350 मार्कचा MBBS मिळेल का, 400 मार्कचा MBBS मिळेल का? आणि यांचं उत्तर द्यायला आपल्याकडं ऑफिशियली कुठलाही डेटा नाही. बऱ्याचदा विद्यार्थी व पालकांना वाटतं की जेव्हा NTAचा रिझल्ट पब्लिश होईल नीट परीक्षेचा तेव्हा पिक्चर क्लिअर होईल. साहजिक आहे, जर एखाद्याला ऑल इंडियामध्ये जायचं आहे, एम्सला जायचं आहे, जिपमरला जायचं आहे, ऑल इंडियाच्या टॉपच्या कॉलेजला जायचं आहे, तर 100% जेव्हा ऑल इंडियाचा डेटा रिलीज होईल, नीट परीक्षेचा डेटा रिझल्ट पब्लिश होईल, तेव्हा विद्यार्थ्यांना कॅटेगरी रँक मिळतो आणि एक जनरल रँक मिळतो. त्या रँकहून ऑल इंडियामध्ये एम्सला जाताना मागच्या वर्षीचे काय कट ऑफ होते ऑल इंडियाचे, ऑल इंडिया रँक काय होता आणि यावर्षी ऑल इंडिया रँक आपला कुठे आहे हे कम्पेअर करून एम्सला मिळेल नाही मिळेल याचं गणित मांडता येतं. परंतु बऱ्याचदा ऑल इंडिया रँकहून AIRहून महाराष्ट्राचं गणित मांडणं थोडंसं कठीण आहे, कारण महाराष्ट्रामधून ऑल इंडियात जाणारे जे विद्यार्थी आहेत ते कॅटेगरी वाईज 5 कॅटेगरी डिवाईड होतात. एक SC, दुसरं ST, OBC NCL, general EWS आणि जनरल कॅटेगरी. परंतु जेव्हा ऑल इंडियातनं महाराष्ट्रात विद्यार्थी येतो आहे OBCमधला, तो परत वेगवेगळ्या कॅटेगरीत डिवाईड होतो. OBCमध्ये महाराष्ट्रामध्ये NT1, NT2, NT3, VJNT, SBC आणि OBC असे जवळजवळ 5-6 प्रवर्ग आहेत.
EWS कॅटेगरीत ज्या मुलांनी ऑल इंडियात अर्ज केला, कदाचित ते आता SEBCमध्ये पण अर्ज करतील, जे विशेषतः मराठा समाजाचे विद्यार्थी आहेत. ज्या मुलांकडं सुरुवातीला जनरल कॅटेगरीत आपण फॉर्म भरला आहे, ओपनचे विद्यार्थी आहेत, ते कदाचित आता EWSमध्ये महाराष्ट्रात ॲप्लिकेशन करतील किंवा SEBCचे असतील तर SEBCत करतील. म्हणजे हे गणित बदलणार आहे. त्यामुळं सांगायचं असं आहे की महाराष्ट्रामध्ये काय कट ऑफ राहील ह्याचं जे प्रेडिक्शन आहे ते अगदी खूप खाली नेऊन सांगितलं जातं आहे. तेवढ्या खाली जाऊन ते होणार नाही, कारण जागा लिमिटेड आहे. आज आपण उदाहरणादाखल जर एखाद्या कॅटेगरीचं जरी उदाहरण घेतलं तर आता समजा महाराष्ट्रामध्ये OBC कॅटेगरीचे स्टुडंट जे आहे 19% आरक्षण आहे. OBCच्या अंडर SBC कॅटेगरीचे पण मुलं येतात, त्यांचं काही सेपरेट काही सीट्स नाही आहेत, ते OBCमध्येच येतात. 19% आरक्षण देताना हे फक्त गव्हर्नमेंटसाठी आहे. तर गव्हर्नमेंटच्या 5000 सीट्स जर आपण काउंट केल्या तर 19% आरक्षण 950 MBBSच्या जागा ह्या गव्हर्नमेंटच्या OBCला होतात. आणि प्रायव्हेट सेक्टरमध्ये जे 2477, राऊंड फिगर 2500 जागा आपण पकडूया, त्या ठिकाणी हे आरक्षण 50%वर येतं, म्हणजे 9.5%. आणि या ठिकाणी साधारण 235 ते 237 जागा आहे. मोटामोटी MBBSच्या महाराष्ट्रामध्ये OBC कॅटेगरीसाठी 1175च्या आसपास जागा आहे गव्हर्नमेंटच्या आणि सेमी गव्हर्नमेंटच्या मिळून. परंतु महाराष्ट्रामध्ये आपण हे विसरता कामा नये, महाराष्ट्रामध्ये 386 जाती OBCत आहे, खूप मोठा समाज आहे. मग अशा वेळेस आपण नुसते 10-20 मुलांचा, 100 मुलांच्या डेटावरून हे अंदाज लावणं फार कठीण आहे की आपलं यावर्षी काय होणार आहे. तर जेही विद्यार्थी पालक आम्हाला हे विचारतात की आमच्या मार्कावर काय होईल किंवा MBBS मिळेल का, त्यासाठी त्या सगळ्यांना एकच सांगणं आहे, जोपर्यंत महाराष्ट्राचे रजिस्ट्रेशन होऊन महाराष्ट्राची मेरिट लिस्ट येत नाही तोपर्यंत तुमचं महाराष्ट्रात काय होणार आहे हे आत्ता सांगणं कठीण आहे. हां, अर्थात जे मुलं 300 किंवा 300च्या प्लस मार्क्स घेणारे मुलं असतील त्यांना BMSला ॲडमिशन मिळू शकतं, त्यांना BDSला ॲडमिशन मिळू शकतं. आणि जे साधारण 480 अँड अबोव, विशेषतः जनरल कॅटेगरी, EWS, SEBC, OBC, NTD आणि NTC category यांना सेमीला ॲडमिशन मिळेल असा माझा अभ्यास आहे. त्याच्या खालोखाल कट ऑफ राहील VJ कॅटेगरीचा, NTB कॅटेगरीचा आणि SC कॅटेगरीचा. STचा तर कॅटेगरीचा कट ऑफ बऱ्यापैकी खालीच असतो. सो ही जी माहिती आहे ही मुद्दामून तुम्हाला मी शेअर करतोय, कारण बराचसा दिवसभरातला जो फोन घेण्याचा जो वेळ आहे तो याच्यातच जातोय की आमचे इतके मार्क आहे, आम्हाला काय मिळणार. तर थोडं पेशन्स ठेवा. NTAकडनं जेव्हा नीटचा रिझल्ट पब्लिश होईल, जे मुलं ऑल इंडियात जाणारे असतील त्यांना त्याच्यातून लगेच प्रेडिक्ट करता येते की आता कोणत्या कॉलेजला लास्ट इयरचा काय कट ऑफ आहे ऑल इंडियाचा.
त्यातून ते ऑल इंडियासाठीचं गणित मांडता येतं. महाराष्ट्राचं कट ऑफ किंवा महाराष्ट्रामध्ये नंबर लागेल का, हे सगळं गणित महाराष्ट्राची जेव्हा मेरिट लिस्ट येईल रजिस्ट्रेशन झाल्यानंतर, तेव्हा हे गणित आपल्याला मांडता येईल. सो एक महत्त्वाचा विषय होता जो तुम्हाला मला सांगणं आवश्यक वाटला, म्हणून हा व्हिडिओ तुम्हाला मी शेअर केला. आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा आणि पहिल्यांदा यूट्यूब चॅनल बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.